डॉक्टर बाबासाहेब लेले स्मारक समिती संचालित डॉक्टर हेडगेवार स्मृती सेवा प्रकल्प माणगाव यांनी गेल्या तेहतीस वर्षात सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रक्रिया उद्योग, संशोधन आणि ग्रामविकासाचा भक्कम पाया घालत ग्रामीण अर्थकारणाला नवं बळ दिलंय. एकोणीसशे ब्याण्णव पासून प्रकल्पाच्या मार्गदर्शनाखाली दोनशे पंधरा फळ प्रक्रिया आणि सहाशे पन्नास काजू प्रक्रिया उद्योग उभे राहत आहे. आठ ते दहा हजार रोजगारांची निर्मिती झाली तर ऐंशी हजार ते एक लाख शेतकऱ्यांच्या मालाला थेट बाजारपेठ मिळाली आहे. वर्षभरात साधारण सातशे कोटी रुपयांची उलाढाल होत असल्याची माहिती प्रकल्पाचे अध्यक्ष सुनील उकिरडवे यांनी दिली आहे. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या उपक्रमाअंतर्गत कुडाळ तालुक्यातील माणगाव येथील प्रकल्पाला पत्रकारांनी भेट देऊन विविध विभागांची पाहणी केली. यावेळी अध्यक्ष लव म्हाडेश्वर, सचिव दत्तप्रसाद वालावलकर, खजिनदार गिरीश परब, सदस्य बाळ खडपकर, संदीप गावडे, विनोद दळवी, सतीश हरमलकर, मनोज वारंग उपस्थित होते.
त्याचं सगळ्याचं टेस्टिंग म्हणजे अगदी एक्सपोर्टपर्यंतचं टेस्टिंग, त्याला पुढे असं म्हणतात national N A B L accreditation म्हणतात, तर ते पुढच्या काळात करून घेणार होत आम्ही. आत्ता सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, मटेरियल, मशिनरी तयार आहे, ह्याला मॅनपॉवर लागते. तर आत्ता ते सगळं सुरू झाल्यावर खालची प्रॉडक्शन आधी सुरू करणार, ह्याला जी मॅनपॉवर लागेल, लायसन्स्ड मशिनरी सगळं ऑपरेट करणारी, साधारण दीड एक लाख रुपये दर महिन्याचा पगार द्यावा लागेल.
एकाला सगळ्यांना मिळून.
सगळ्यांना मिळून दीड लाख रुपये एवढी मॅनपॉवर याला लागेल. तर आता दीड लाख रुपये दर महिन्याचे आणायचे कुठनं, तर खालचं उत्पादन झालं पाहिजे, म्हणून पहिल्या फेजमध्ये ते सुरू होईल.
हो हो.
त्यातनं दीड लाख रुपये दर महिन्याला स्पेअर व्हायला लागले की इथे मॅनपॉवर येईल. या जिल्ह्यातलं कुठचंही टेस्टिंगचं जे काम आहे, आता एफ एस एस आयप्रमाणे सगळ्यांना सहा महिन्यांनी टेस्टिंग करावं लागतं. प्रत्येक जण आत्ता म्हणजे चांगला जो मॅन्युफॅक्चरर आहे तो लाख ते दीड लाख रुपये बाहेरच्या लॅबना टेस्टिंगसाठी देतो त्याच्या प्रॉडक्ट, तर ते इथल्या इथे व्हायला लागतं.
जिल्ह्यात पहिल्यांदाच लॅब आहे असं म्हणायला हरकत.
हो, N A B L lab कोणाची नाही आता.
एन ए बी एलचं long form
National accreditation, N A B एलचं काय आहे? Bureau of Laboratories, National Accreditation of Bureau of Laboratories, N A B L.
नाही.